कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ठाणे येथे काल माजी आमदार राजन साळवी यांचा शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश झाल्यावरती राजापूर लांजा साखरपा मतदारसंघातील अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी नाराज झाले असून राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याचे दिसून आले आहे. आमदार राजन साळवी यांचे भूत आमच्या डोक्यावरती नको, शिंदे साहेबांनी आमच्यावरती हे मढ लादू नये, ज्यांना मतदारसंघाने नाकारला आहे अशा आमदाराला पुन्हा आमच्या डोक्यावर बसवू नये, असा आक्रमक आणि नाराजीचा सूर सध्या राजापूर लांजा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे.
त्यांनी आमच्याशी एक 2-3 महिन्यापूर्वी ज्यांनी लढत घेतली आणि त्याच्यामध्ये ते पराभूत झाले, हाणामारीच्या काही गोष्टी घडल्या, तर त्याच्यामध्ये त्यांनी आमच्याकडे ह्या ठिकाणी येऊन वेगवेगळ्या पद्धतीने वाद निर्माण करतील असं आमचं पूर्ण मत आहे आणि ते याच्यात त्यांच्यावरती आम्ही पूर्ण नाराज आहोत. निव्वळ निव्वळ आणि निव्वळ फक्त सामंतसाहेब समर्थक म्हणून आलेलो आहोत. आम्ही जे 15 वर्ष काय जे भोगलेलं आहे त्या 15 वर्षामध्ये जे आमची काही वाट लागलेली आहे त्यासाठी आम्ही त्यांना हे करून आम्ही सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली, भैया शेठच्या नेतृत्वाखाली आम्ही इथे आलेलो आहोत. आणि मग भैया शेठच्या नेतृत्वाखाली आलेला असताना जरी असं काहीतरी परत आमच्या डोक्यावर येऊन बसणार असेल तर मग आम्ही काय करावं असा आम्हाला प्रश्न पडलाय ना. आता हे चुकीचं आहे की त्यांनी आमच्यामध्ये, आणि एक दुसरं पण सांगतो की आमच्या याच्यामध्ये या तालुक्यामध्ये आमच्या कुठल्याही पद्धतीची ढवळाढवळ आम्हाला अजिबात चालणार नाही.
भैया सामंत या व्यक्तीवर प्रेम ठेवून त्यांच्या कामाची कार्यपद्धती बघून आम्ही सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे तालुक्यामध्ये. मूळ जे 15 वर्षामध्ये जे काय काम झालेलं नव्हतं या भागामध्ये, ते अतिशय चांगल्या प्रकारचं संघटन सुद्धा मजबूत झालेलं आहे.
भैया सामंत यांच्या.
आणि आत्ता आल्यानंतर काही जे मूळ लोक आलेले आहेत सर्व निष्ठा ठेवून, त्यांना कुठेतरी पक्षामध्ये येऊन छेद देण्याचा कुठेतरी प्रयत्न जर झाला आणि तो होईल त्यांच्या नैतिक पारंपरिक स्वभाव, त्यांची पद्धती आहे, कार्यपद्धती, तर ते कुठेही सहन करून घेतलं जाणार नाही. याच्यामध्ये आम्ही जे भैया सामंत भैया सामंत म्हणून हेच राहणार आणि जे राहतील त्यांना कार्य करायचं असेल त्यांना आम्ही सामावून घेऊ, पण त्यांनी व्यवस्थित चांगल्या प्रकारचं काम आमच्या सर्व लोकांना विश्वासात घेऊन भैया सामंतांना कुठेही छेद न होता करणं आवश्यक आहे आणि ते झालं पाहिजे, तरच वातावरण या ठिकाणी चांगलं राहील.
आमचं नेतृत्व सक्षम आहे माझं.
पण जर तसं छेद देण्याचा जरी अंश किंचित जरी संशय वातावरण जर झालं तर ते मात्र अजिबात सहन करून घेतलं जाणार नाही.
आम्ही युवा सेनेमध्ये काम करत होतो त्यावेळी सगळी पदं म्हणजे जिल्हा समन्वयक असेल, त्यानंतर कॉलेज युनिट असेल, सगळी पदं त्या साळवी साहेबांच्या घरी होती. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं काय काम आहे? जर ते सगळी पदं त्यांच्याकडे असतील तर आम्ही काय करावं? आमची साधी स्वप्न असतात, कुठेतरी पंचायत समिती व्हावं, जिल्हा परिषद कुठे लढवावी, कोणतरी एक तालुका प्रमुख व्हावा युवाचा याच्यासारखा. परंतु ते आल्यानंतर ते आमची पदं पण आमच्याकडनं जर ते काढून घेणार असतील तर त्यांची काही गरज नाही. आणि आमच्याकडले सगळे तरुण सक्षम आहेत युवासेना वाढीसाठी आणि शिवसेना वाढीसाठी. शिंदे साहेबांनी याची नोंद घ्यावी. संपूर्ण युवासेना असेल, शिवसेना असेल, संपूर्णपणे नाराज आहे आणि जिथपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तिथपर्यंत कोणतंही काम संघटनेचं आणि पक्षाचं आमच्याकडून केलं जाणार नाही.